तुम्हाला गरीब ठेवण्याच्या सर्वात मोठ्या चुका. तुम्ही अजूनही आर्थिक संघर्ष करत असाल तर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. बरेच लोक गरीब नशिबामुळे नाही तर वाईट सवयींमुळे गरीब असतात. येथे सर्वात मोठ्या चुका आहेत ज्या तुम्हाला कायमचे गरीब ठेवतील. एक, तुम्ही कमावण्यापेक्षा जास्त खर्च करता. तुम्ही पन्नास हजार कमवत आहात, परंतु तुमची जीवनशैली सत्तर हजारची आहे. तुम्हाला आयफोन्स, क्लबिंग, डिझायनर आणि आनंद हवा आहे. माझ्या मित्रा, तू स्वतःची आर्थिक कबर खोदत आहेस. दोन, तुमची तुमच्या पैशासाठी कोणतीही योजना नाही. पैसा तुमच्या हातात येतो आणि जादूसारखा अदृश्य होतो. बचत नाही, गुंतवणूक नाही, बजेट नाही, फक्त कंप आणि आनंद. मग जेव्हा तुम्ही तुटता तेव्हा तुम्ही मित्रांना अर्जंट दोन हजार साठी त्रास देऊ शकता. तीन, तुम्ही एकट्या पगारावर अवलंबून आहात. तुम्ही कितीही कमावले तरी उत्पन्नाचा एक स्रोत खूप धोकादायक आहे. जर त्यांनी आज तुम्हाला काढून टाकले तर तुमचा बॅकअप प्लॅन काय आहे? श्रीमंत लोकांकडे उत्पन्नाचे अनेक प्रवाह असतात. चार, तुमच्याकडे कोणतेही कौशल्य नाही जे तुम्हाला पैसे कमवू शकेल. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचे एकमेव कौशल्य व्हॉट्सॲपवर गुड मॉर्निंग टाईप करणे आहे. वायबसाठी कोणीही पैसे देत नाही. एक कौशल्य शिका: coding, graphic design, forex, real estate, digital marketing, जे काहीतरी पैसे आणू शकते. पाच, तुम्ही तुमच्या मदतीसाठी सरकारची वाट पाहत आहात. माझ्या भावा, तुला वाचवायला कोणी येत नाही. जर तुम्ही सरकार तुम्हाला नोकरी देण्याची वाट पाहत असाल तर तुम्ही कायमची वाट पाहाल. जा आणि पैसे कमवण्याचा मार्ग शोधा. सहा, तुम्हाला असे वाटते की प्रत्येकजण जो श्रीमंत आहे तो फसवणूक करत आहे. हीच मानसिकता तुम्हाला गरीब ठेवेल. तुम्ही तरुणांना लाखो कमावताना पाहता आणि ते काय करतात हे शिकण्याऐवजी तुम्ही त्यांना स्कॅमर म्हणता. म्हणूनच तुम्ही अजूनही तुटलेले आहात. सात, तुम्हाला विक्रीचा तिरस्कार आहे. जर हे सरकारी काम नसेल तर मी ते करू शकत नाही. तुम्हाला विकण्यात खूप अभिमान आहे, परंतु अब्जाधीश दररोज विकतात. डांगोटे सिमेंट विकतात, एलोन मस्क टेस्ला विकतात, जेफ बेझोस अमेझॉनवर विकतात. आपल्याच गावातील लोकही काहीतरी विकतात. आठ, तुम्ही पैसे कमवण्याऐवजी ट्रेंड फॉलो करता. तुम्हाला सर्व सेलिब्रिटी गप्पाटप्पा, नवीनतम ट्रेंड आणि फुटबॉल बातम्या माहीत आहेत, परंतु आर्थिक ज्ञान शून्य आहे. जेव्हा ते तुम्हाला गुंतवणुकीबद्दल विचारतात तेव्हा तुम्ही तुमचे डोके खाजवू लागतो. नऊ, तुम्हाला जोखीम घेण्याची भीती वाटते. तुम्हाला पैसे कमवायचे आहेत, पण तुम्हाला एक पाऊल उचलण्याची भीती वाटते. संधी संपेपर्यंत तुम्ही सर्व गोष्टींचा अतिविचार करता. श्रीमंत लोक मोजून जोखीम घेतात. दुसरीकडे तुम्ही फक्त तक्रार करा. तुम्ही स्वतःमध्ये गुंतवणूक करत नाही. तुम्ही वीकेंड एन्जॉय करण्यासाठी वीस हजार द्याल, पण ऑनलाईन कोर्स खूप महाग आहे असे म्हणा. तुम्ही पेय, क्लब आणि निरुपयोगी गोष्टींमध्ये गुंतवणूक करता, पण तुमच्या मेंदूमध्ये नाही. एक एक तुम्ही वाईट मित्र ठेवा. तुमचे वर्तुळ फक्त फुटबॉल, स्त्रिया आणि आनंदाबद्दल बोलत असलेल्या तुटलेल्या लोकांनी भरलेले असल्यास तुम्ही पूर्ण केले आहे. अशा लोकांभोवती राहा जे तुम्हाला अधिक चांगले करण्यास प्रवृत्त करतात. एक दोन तुम्ही नेहमी मोफत गोष्टी शोधत असता. तुम्हाला ज्ञानासाठी पैसे द्यायचे नाहीत, तुम्हाला स्वतःमध्ये गुंतवणूक करायची नाही, तुम्हाला फक्त सर्व काही मोफत हवे आहे. भाऊ, गरिबी तुम्हाला एक दिवस नम्र करेल. एक तीन तुम्ही खूप लवकर त्याग करा. तुम्ही आज व्यवसाय सुरू करता आणि एका महिन्यानंतर तुम्ही लाखो कमावत नसल्यामुळे तुम्ही सोडता.
यशाला वेळ लागतो. धीर धरा आणि कामाला लागा. एक चार तुम्ही काम करण्याऐवजी तक्रार करण्यात वेळ वाया घालवता. देश कठीण आहे, अर्थव्यवस्था खराब आहे, नोकरी नाही. आम्हाला माहीत आहे, पण तरीही काही लोक रोज पैसे कमवत आहेत. तक्रार करण्याऐवजी ते काय करत आहेत ते जाणून घ्या. एक पाच तुम्हाला वाटते की पैसे आकाशातून पडतील. कोणीही तुमचे काही देणे घेणे नाही. जर तुम्ही बाहेर जाऊन घाई केली नाही तर तुम्ही कायमचे तुटलेले राहाल. श्रीमंत लोक रात्रंदिवस काम करत आहेत. काय करत आहात?